बलभीम कॉलेज परिसरात आकाशातून ड्रोन पडल्याने सर्वत्र खळबळ उडाली. मात्र कोणीही घाबरून जाऊ नये, हा लहान ड्रोन असल्याचे पोलीस निरीक्षक बल्लाळ यांनी सांगितले. बीड जिल्ह्यात आणि राज्यात राज्यभरात ड्रोन प्रकरणामुळे खळबळ उडाली असताना बीडमध्ये आज शनिवारी साधारणतः सकाळी दहा वाजण्याच्या दरम्यान बलभीम कॉलेज परिसरामध्ये एक आकाशातून ड्रोन पडलेला आढळून आला. मात्र हे ड्रोन लहान असून त्यात एक बॅटरी, एक कॅमेरा असल्याचे पोलिसांनी सांगितले. बीड जिल्ह्यामध्ये मागच्या काही महिन्यामध्ये ड्रोनमुळे खळबळ उडाली होती. अनेक ठिकाणी ड्रोनच्या अफवांमधून बेदम मारहाण झाल्याच्या देखील घटना समोर आल्या होत्या. मात्र पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी पत्रकार परिषद घेऊन ड्रोनमुळे घाबरून जाण्याची आवश्यकता नाही असे स्पष्ट केले होते. मात्र हे ड्रोन कोणाचे, कशासाठी उडतात, याला परवानगी तर नाही, मग रात्री दूरपर्यंत याला कोण ऑपरेट करते हे अद्याप समोर आलेले नव्हते. अशातच आज शनिवारी सकाळच्या दरम्यान बलभीम कॉलेजच्या परिसरात एक लहान ड्रोन आढळून आल्याची पुन्हा खळबळ उडाली. तात्काळ नागरिकांनी याची माहिती बीड शहर पोलिसांना दिली. यावेळी घटनास्थळी बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ, मनोज परजणे, अशफाक सय्यद यासह इतर कर्मचारी दाखल झाले होते.
सर, काय सांगाल, आज बलभीम कॉलेजमध्ये ड्रोन सापडला, कुठला आहे, काय नेमका प्रकार आहे?
बलभीम कॉलेजमध्ये आज आम्ही गस्त करत असताना माहिती मिळाली होती की बलभीम कॉलेजमध्ये एक ड्रोन सापडलेला आहे. तो ड्रोन आकाशातून पडलेला असून ड्रोन प्रो कंपनीचा तो ड्रोन आहे आणि त्याची रेंज कमी आहे, शंभर मीटर रेंज इतकं त्याची रेंज आहे आणि त्याच्यामध्ये मो आपल्या मोबाईलवर प्रक्षेपण पाहता येऊ शकतं, म्हणजे रेकी करण्यासाठी किंवा तो व्हिजिलन्स करण्यासाठी या ड्रोनचा उपयोग होऊ शकतो असा हा ड्रोन आहे. बाजारात कुठेही उपलब्ध होतो. अठ्ठावीसशे तीन हजार रुपये किंमत आहे याची आणि याला परवान्याची गरज नाही अशा प्रकारचा ड्रोन आहे. तरी या ड्रोनचा उपयोग कशासाठी करण्यात आला होता आणि तो बलभीम कॉलेज परिसरात का सापडलेला आहे याची माहिती पोलिसांनी घेत आहोत. परंतु मागील काळामध्ये ज्या ड्रोनच्या बाबतीत माहिती ग्रामीण भागातून किंवा जिल्हाभरातून येत होत्या आकाशात ड्रोन फिरण्याचा, तो ड्रोन हा नसून हा ड्रोन हा साधा ड्रोन आहे. अशा प्रकारचे ड्रोन कुठे जर आढळले त्यांनी आम्हाला माहिती द्यावी आणि जे ड्रोन मागील काळामध्ये आकाशात फिरत होते त्या ड्रोनची वेगळी माहिती घेणं चालू आहे. त्या ड्रोनचा या ड्रोनशी काही संबंध नाही.